हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो आणि प्रेक्षक हो. मी अँकर RJ कोमल आणि आजचा हा मी व्हिडिओ न्यूज स्टेट महाराष्ट्र यांच्यासाठी बनवत आहे आणि त्यांनी कमबॅक केलेला आहे आणि सगळ्या सोशल मीडियावरती, डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या महत्त्वाच्या घटना, ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे न्यूज स्टेट महाराष्ट्र करणार आहे. तर या सगळ्या टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आवाज जनतेचा, आवाज महाराष्ट्राचा असं हे टॅगलाईन घेऊन पुन्हा एकदा न्यूज स्टेट महाराष्ट्र सज्ज झालेला आहे तुमच्या सगळ्यांपर्यंत तळागाळातल्या बातम्या पोहोचवण्यासाठी. असं म्हणतात, लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो हे पत्रकारिता आणि पत्रकारिता अर्थात लोकांपर्यंत लोकांच्या समस्या पोहोचवणं आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे न्यूज चॅनल नक्की करेल, अशा माझ्या शुभेच्छा आहेत. तर पुन्हा एकदा न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या सगळ्या टीमला RJ अँकर कोमलकडून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.